केस तर दाट झालेले आहे, तुम्ही बघू शकता भरपूर दाट झालेले आहेत केस आणि आता यांना मॅनेज करणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. बघा, बऱ्याचदा होतं काय की आपल्याला कुठं बाहेर जायचं असतं, तेल लावायचं नसतं, चिपचिपे केस आपल्याला नको असतात, सिल्की शायनी केस हवे असतात, पण होती अवस्था ही अशी. तर आता मी शॅम्पू केलेला आहे, तुम्हाला लक्षात येत असेल, शॅम्पू केलेला आहे आणि अशा केसांना मॅनेज करणं थोडंसं कठीण जातं, कारण की यासाठी आपल्याला तेल लावावंच लागतं आणि बाहेर जाताना तेल म्हणजे थोडंसं नको वाटतं. तर त्यासाठी मी एक आयडिया तुम्हाला सांगणार आहे, ती आयडिया कोणती आहे ते या व्हिडिओमध्ये डिटेल सांगेन. थोडक्यात शॉर्टमध्ये व्हिडिओ होणार आहे, पण हा ही जी ट्रिक आहे ती तुम्हाला कामी नक्की येणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. झटकीपट तयार होऊन बाहेर जर जायचं असेल आणि तेल तुम्हाला लावायचं नसेल तर तुम्ही बघा काय वापरू शकता जेणेकरून तुमचे जे केस आहेत ते फटाफट सेट होतील. तर आता तुम्ही बघू शकताय माझ्या केसांची अवस्था ही अशी झालेली आहे, खूप दाट झालेले आहेत केस, मजबूत झालेले आहेत, काळे झालेले आहेत, जसे हवे तसे केस झालेले आहेत. पण केसांना मॅनेज करणं सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं. बघा, असंच असं आपण जर गेलो तर लोक घाबरून जातील, त्यामुळं केसांना मॅनेज करणं सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर अशा अवस्थेत जर तुम्हाला तेल लावायचं नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर बघा कोणतंही मॉइश्चरायझर तुम्हाला घ्यायचं आहे, मी असं म्हणत नाही की हेच मॉइश्चरायझर घ्या, कोणतंही बॉडी मॉइश्चरायझर तुम्हाला घ्यायचं आहे, वॅसलीनचं घ्या, कुठलंही घ्या. आणि काय करायचंय, तुम्ही मॉइश्चरायझर जे आहे ते थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये हातावरती घ्यायचंय आणि व्यवस्थित या पद्धतीनं घासायचंय. बघा दिसतंय तुम्हाला, व्यवस्थित घासायचंय आणि त्यानंतर केसांना लावायचंय बस. आणि आता तुम्ही बघू शकता की केसांची अवस्था कशाची कशी होणार आहे. तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे, अजिबात इथं काहीही वापरणार नाहीये, फक्त मॉइश्चरायझरने तुम्ही केस सेट कसे करू शकता. बऱ्याचदा केस सेट करायला सुद्धा खूप जास्त मेहनत लागते, तुम्हाला माहीत असेल, पण इथे आपल्याला अजिबात काही मेहनत लागणार नाहीये, फक्त आपण मॉइश्चरायझरने केस सेट करणार आहोत. खूप जास्त सेटिंग वगैरे करायची अजिबात गरज नाही, फक्त आणि फक्त मॉइश्चरायझर व्यवस्थित केसांना लावायचंय. बघा नुसता लावण्यानेच किती सेट आणि अजिबात चिपचिपे होत नाहीत केस, तर सिल्की होतात, शायनी होतात, पण चिपचिपे होत नाहीत. आणि तेलाचा जो तोटा म्हणू शकतो, तसे तेलाचे खूप फायदे आहेत, पण आपण तेल नेहमी लावू शकत नाही. बाहेर जाताना, फंक्शनमध्ये जाताना तर ते शक्यच नसतं. तुम्हाला सु-, तुम्हाला सुद्धा, तुम्ही सुद्धा ॲग्री करचाल या गोष्टीशी. फक्त आपल्याला काय लावायचंय, मॉइश्चरायझर लावायचंय. आणि आता बघा हे मॉइश्चरायझर जे आहे तुम्हाला सहा ते सात तास केसांवरती व्यवस्थित राहतं आणि तुम्हाला एकदम सिल्की केस देऊन जातं. तर बघा तुम्ही, आणखीन मी केस विंचरलेले नाही आहेत, काही नाही आहे, तरीसुद्धा केसांमध्ये शाईन तुम्ही बघू शकता. हे बघा, अजिबात चिपचिपे झालेले नाही आहेत केस. आणि आता तुम्ही व्यवस्थित कोंब करायचे, केस विंचरून घ्यायचेत व्यवस्थित. जर आवश्यकता वाटत असेल आणखीन थोडंसं लावा, एकदम जास्त घ्यायचं नाहीये, थोडं थोडं घेऊनच याला लावायचंय. आणि शेंड्यांना जास्त लावण्याचा प्रयत्न करा या पद्धतीनं. तेल जर टाळायचं असेल, फक्त हा उपाय कधी करायचा आपल्याला, आपले केस सेट होत नसतील, खूप जास्त फुगलेले असतील, अशा कंडिशनमध्येच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता बघू शकता तुम्ही केसामध्ये बाउन्स आहे पण केस चिपचिपे नाहीयेत, चिकट नाहीयेत. तर आता हे असे झालेले आहेत, कंगवा केल्यानंतर आणखीन एकदम व्यवस्थित सेट होतील. तर आता आपल्याला कंगवा करायचा आहे, केस विंचरायचे आहेत, व्यवस्थित केस विंचरून घ्यायचे आणि बघू शकता केस सेट झालेले तुम्हाला दिसणार आहेत. आणि केसामध्ये चमक बघा तुम्ही, आता कुठलंही सीरम वगैरे काहीच लावलेलं नाहीये, फक्त आपण बॉडी लोशन लावलेलं आहे. तर ताईंना तुमच्या लक्षात आला असेल किती साधा सोपा उपाय म्हणा किंवा ट्रिक म्हणा, तर किती सोप्या पद्धतीनं आपण घरच्या घरी केस जे आहेत एकटं जरी असेल तरी पण या पद्धतीनं सेट करू शकतो. अजिबात स्ट्रेटनरची वगैरे अजिबात गरज नाहीये. स्ट्रेटनरनी होतं काय की नेहमी नेहमी तुम्ही हीट जर केसांना दिलात तर मग आपले केस जे आहे ते परत डॅमेज व्हायला सुरुवात होते. त्यामुळं अशा पद्धतीनं खूप साधी सोपी पद्धत आहे, अशा पद्धतीनं तुम्ही तुमचे केस जे आहेत ते सेट करू शकता. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा ताईंनो आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा.